नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खासदार माने आणि राहुल आवाडेंच्या ड्रायव्हरमध्ये हाणामारी. कोल्हापुरात आणि कोल्हापूरच्या राजकारणात कधी काय घडेल याचा काही नेम नाही असं म्हटलं जातं. आज हातकणंगले मतदारसंघातील एकमेकांचे राजकीय विरोधक असणारे धैर्यशील माने आणि आमदार आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे यांच्या ड्रायव्हरमध्ये जोरदार हाणामारी झाली. नेत्यांमध्ये राजकीय सामना तर सुरू असतोच, परंतु आता ड्रायव्हर थेट भिडले. समोर आलेल्या माहितीनुसार खासदार धैर्यशील माने आणि आमदार पुत्र राहुल आवाडे या दोघांच्या वाहन चालकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली. कोल्हापूर जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती आहे, त्यासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यासाठी कोल्हापुरात आले होते. त्यावेळी या दोन्ही वाहन चालकांमध्ये हसन मुश्रीफांसमोरच फ्रीस्टाईल हाणामारी झाली. या दोघांनी सुरुवातीला एकमेकांना शिवीगाळ केली. नेत्यांचा दौरा म्हटलं की धावपळ आलीच. याच धावपळीत दोन्ही नेत्यांची वाहन पार्किंग करत असताना एकमेकाला घासल्याने वाहन चालकांमध्ये वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की दोघांनी एकमेकांना शिवीगाळ करत मारहाण केली. आता नेते मंडळी या दोन्ही वाहन चालकांना काय समज देणार अशी चर्चा सुरू झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात संततधार पावसामुळे सध्या पूरपरिस्थिती उद्भवली आहे. अलमट्टी धरणातील विसर्गासाठी सातत्यानं कर्नाटक सरकारसोबत बोलणी चालू आहे. अशावेळी पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी हसन मुश्रीफ दौऱ्यावर होते. यावेळी लोकप्रतिनिधी या नात्याने खासदार धैर्यशील माने आणि राहुल आवाडेंनी हजेरी लावली. त्यावेळी ही घटना घडली.